Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
बँक ऑफ इंडिया शाखेला लागली आग, वेळीच समजल्याने मोठा अनर्थ टळला. कर्जत शहरातील महावीरपेठ येथील बँक ऑफ इंडिया शाखेला रविवारी 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीत 3 कॉम्प्युटर, 1 प्रिंटर, सर्व्हरचे साहित्य तसेच काही टेबल जळून खाक झाले. लॉकर रूममधील काही महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित राहिली असली तरी काही कागदपत्रांची यादी जळाल्याचं समजत आहे. आगीची माहिती मिळताच बँकेचे व्यवस्थापक गजेंद्र घाडगे आणि इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तातडीनं नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला कळवण्यात आलेलं आहे. काही मिनिटातच फायर ब्रिगेडचा बंब पोहोचून आग आटोक्यात आणली. वेळीच खबरदारी घेतल्याने मोठा अनर्थ टळला. बँक ऑफ इंडिया ही कर्जत शहरातील जुनी राष्ट्रीयकृत बँक असून 2003 साली विठ्ठलनगरमधून ती महावीर पेठेतील जैन मंदिराशेजारील पटेल यांच्या इमारतीत स्थलांतरित झाली. येत्या काही महिन्यात ही शाखा स्टेशनजवळील दुबे मेन्शनमध्ये हलवण्याची प्रक्रिया सुरू होती. त्यामुळे या घटनेनंतर बँकेनं तातडीनं काही दिवसात नवीन ठिकाणी शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. याआधी कर्जत शहरातील कपालेश्वर मंदिराजवळील raigad जिल्हा मध्यवर्ती बँक शाखेला आग लागल्याची घटना घडली होती. त्यामुळे शहरातील सर्व बँकांचे फायर ऑडिट नगरपालिकेकडून झालं आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. नागरिकांकडून आता शहरातील सर्व बँकांचं फायर ऑडिट तातडीनं करण्याची मागणी होते आहे. दरम्यान या आगीबाबत वेगवेगळ्या शंका उपस्थित होत आहेत. इन्शुरन्सचा लाभ घेण्यासाठी किंवा इतर अनियमितता लपवण्यासाठी आग लावली गेली आहे का, अशी चर्चा शहरात रंगू लागली आहे आणि त्यामुळे पोलीस तपासाची दिशा महत्त्वाची ठरणार आहे. विशेष म्हणजे बँकांचे इलेक्ट्रिक, कॉम्प्युटर आणि इतर तांत्रिक देखभाल कामकाज म्हणजेच सर्व्हिसेस या राज्य पातळीवर बाहेरील कंपन्यांकडे सोपवलेले असते. त्यामुळे स्थानिक स्तरावर त्वरित सेवा मिळत नाही आणि अनेकदा बँकिंग सेवा विस्कळीत होते. याबाबत स्थानिक सर्व्हिस वापरून इलेक्ट्रिक, कॉम्प्युटर मेंटेनन्स स्थानिक पातळीवर होणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा उपकरणांमधून होणारा धोका वेळीच आटोक्यात आणता येईल. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.